नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की विड्याची औषधी पानं, त्यालाच आपण नागवेलीची पानं म्हणतो. विड्याच्या पानामध्ये औषधी गुणधर्म आहेत. विड्याच्या पानापासून कफ, सर्दी बरी होते, तोंडाची घाण कमी करून भूक वाढवते, विष उतरणे यासारखे अनेक औषधी उपयोग आहेत. सर्व शुभ कार्यामध्ये सुद्धा या पानांचा उपयोग होतो. अशा ह्या उपयोगी पानाविषयीचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, विड्याच्या पानास नागवल्ली असेही म्हणतात. नागवेलीची पाने आणि शेंगा औषधामध्ये वापरतात. पान काळे, तिखट आणि ताजे पाहून खाण्यास वापरावे. पानात सुवासिक आणि उष्णतेने उडणारे तेल असते. या तेलात फिनॉल आणि टर्पिन असते. वेगवेगळ्या जातीच्या आणि वेगवेगळ्या भागातील पानामध्ये द्रव्य हे कमी जास्त प्रमाणात असतात. पान पिकविल्याने त्यातील तेलाचे प्रमाण वाढते, विशेषतः फिनॉलचे प्रमाण जास्त होते. कफ आणि पडसे कमी करते. ते कसे? तर विड्याची पान जर बघितलं हे उष्ण आहे, कफ ताबडतोब सुकवते. ज्यावेळी डोके जड होऊन नाक सारखे वाहत असते अशा पडशामध्ये, अशा सर्दी पडशामध्ये चार विड्याची पाने ठेचून त्याचा रस काढून थोडा गरम करून प्यायल्याने पडशे बरे होते. विड्याचे पान कफसुद्धा सुकवते. त्यानंतर सर्दी कमी करते. कितीही मोठी सर्दी झाली तरी पिकलेल्या विड्याच्या पानाच्या रसाने ती नाहीशी होते. मुलांच्या सर्दीमध्ये या पानास एरंडेल तेल चोपडून आणि ते जरा गरम करून छातीवर बांधतात. यामुळे मुलांची जी घुसमट होते कमी होते आणि सर्दीचा जोरसुद्धा कमी होतो. तोंडाची घाण कसे कमी करते? तर ही विड्याची पाने म्हणजे जसं आपण त्याला नागवेलीची पानं म्हणतो, ही चांगली पिकलेली पाच पानं घ्यावी आणि त्यामध्ये चार कंकोळाचे दाणे, थोडी जायपत्री, किंचित कापूर घालून दाताखाली चघळीत राहावे. थोडे दिवस असे केले असता मुखाची घाण नाहीशी होते, म्हणजे वास येणं कमी होतं. त्यानंतर भूक वाढते. आता विड्याचे पान अग्निदीपक आहे. भूक चांगली लागत नसेल तर चांगली पिकलेली चार पाच विड्याची पाने घ्यावीत. त्यामध्ये मोहरी आणि मोहरी इतके असे छोटे सैंधव घालून त्यामध्ये मोहरी इतके सैंधव घालून ते खावे. थोड्याच दिवसामध्ये भूक वाढू लागते. त्यानंतर शौचास साफ होते. विड्याची पाने सारक आहेत. पाने मात्र पक्की जुनी असली पाहिजेत. पक्व पाने रोज नियमाने खाणाऱ्यास शौचास साफ होते. पाने सारक आहेत एवढेच नव्हे तर विड्याच्या पानाचा देठसुद्धा तसाच आहे. त्यानंतर वात कमी होतो. विड्याची पाने हे वातघ्न आहेत. झोकांडे खाणे, अंगाला मुंग्या येणे, अंग जड होणे इत्यादी वातव्याधीची लक्षणे असतील तर संध्याच्या दोन पळ्या विड्याच्या पानांचा रस तितकाच आल्याचा रस मिसळून चिंचोकाभर तूप, मोहरी इतका भाजलेला हिंग घालून सांज सकाळ प्यावे. थोड्याच दिवसामध्ये ही वाताची लक्षणं कमी होतात. शक्ती वाढते. आता विड्याचे पान हे बल देणारे आहे, बल वाढवणारे आहे. चांगली पिकलेली विड्याची पानं रोज तीन वेळा म्हणजे न्याहारीनंतर, दुपारच्या जेवणानंतर किंवा संध्याकाळी जेवण झाल्यानंतर नियमाने आणि बेताने खात गेल्यास शक्ती वाढते.
कामवृद्धी करते, म्हणजे विड्याची पानं हे कामवर्धकसुद्धा आहेत. कामेच्छा कमी असलेल्या माणसांनी विड्याच्या पानाचे सेवन करावे. शक्तीसाठी आणि कामवृद्धीसाठी जी विड्याची पाने खावायची ती विड्याच्या पानांचा विडा करून खावीत. आता घसा साफ करते. विड्याचे पान कंठ साफ करणारे आहे. घशामध्ये कफ दाटून अडचण येत असेल तर विड्याच्या पानाचा रस संध्याच्या दोन पळ्या दोन मिऱ्याच्या दाण्याची पूड घालून घ्यावा. घसा साफ होतो. सुका खोकला असल्यास विड्याची पाने खाल्ल्याने तो थांबतो. त्यासाठी दोन विड्याची पाने घ्यावीत, त्यात थोडा कात ठेवावा आणि दाढेखाली धरावा, ठसका ताबडतोब थांबतो. आता विषसुद्धा उतरतं, म्हणजे विड्याचे पानं हे विषघ्नसुद्धा आहेत. कोणताही विषारी प्राणी किंवा कीटक जर चावला किंवा त्याने अंगाला दंश केला किंवा तो चिराडला असता विड्याच्या पानाचा रस त्या जागी चोळावा, वेदना कमी होतात. त्यानंतर उरण बरा, बरा होतो. आता उराणावर विड्याची पाने बारीक वाटून थोडे तूप आणि थोडी हळद घालून किंचित गरम करून पोटीस बांधावे, म्हणून उरण बरा होईल. आता शरीरावर कोठेही गाठी असतील तर विड्याच्या पानांचा रस त्या गाठीवर चोळावा. थोड्याच दिवसामध्ये गाठी जिरतात. विड्याचे पान हे पोटीसारखे सुजेवर बा-, बांधण्याचा प्रघात आहे, त्याने सूज ताबडतोब कमी होते. आता विड्याच्या पानाची म्हणजे जे आपण नागवेलीची पानं होतो त्याचे इतरसुद्धा अनेक उपयोग आहेत. पानवेलीच्या पानामध्ये ब आणि क ही प्रमुख जीवनसत्व आहेत. मानवी शरीरातील मेंदू, हृदय आणि यकृत या इंद्रियांना पान हे पौष्टिक म्हणजे टॉनिक ठरलेलं आहे. पानातील क्लोरोफिलमुळे दात बळकट होतात. शरीराला पोषक असणारी खनिजं, प्रथिने, व्हिटॅमिन्ससुद्धा या पानामधून मिळतात. पानामध्ये सर्व औषधी गुणधर्म असल्याने सर्व शुभ कार्यामध्ये पानांचा वापर सांगितलेला आहे, कारण त्या प्रसंगाने सर्वांना पान खाण्यामध्ये मिळतील किंवा त्या पान खाल्ल्यामुळं त्याचा जे उपयोग आहे त्याचे फायदे सगळ्यांना होतात. तर म्हणजे तुमच्या लक्षात आले असेल ते विड्याची पानं म्हणजे जी नागवेलीची पानं म्हणतो ते किती औषधी आहे आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्याचं किती महत्त्व आहे तुमच्या लक्षात आलं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.